Hazrat Mohammed पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त दावते इस्लामी हिंदच्या सामाजिक विभाग असलेल्या गरीब नवाज रिलीफ फाउंडेशनच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. आज गरीब नवाज रिलीफ फाउंडेशनच्या वतीनं विसापूर येथील खुले कारागृहाला भेट देण्यात आली. या भेटीदरम्यान गरीब नवाज रिलीफ फाउंडेशनच्या सदस्यांनी बंदीची भेट घेऊन त्यांना समुपदेशन करण्यात आलं. माणसाच्या जीवनात अनेक वाईट प्रसंग येत असतात, त्यावेळी आपल्या रागावर नियंत्रण ठेवलं तर आपल्या हातून गुन्हा घडणार नाही. एका चुकीमुळे त्या व्यक्तीचं नव्हे तर पूर्ण कुटुंबियांचं आयुष्य बर्बाद होतं. वेगवेगळ्या गुन्ह्यात बंदींनी अनेक वर्ष तुरुंगात काढले. तुरुंगातून मुक्त झाल्यानंतर पुन्हा गुन्हेगारीच्या मार्गावर न जाता आपल्या कुटुंबियासोबत आनंदी आयुष्य जगण्याचा प्रयत्न करावा असा संदेश यावेळी गरीब नवाज रिलीफ फाउंडेशनच्या वतीनं बंदींना देण्यात आला. मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त फाउंडेशनच्या वतीनं सर्व बंदींना जेवणाचं ताट व वाटी भेट स्वरूपात देण्यात आली. या प्रसंगी गरीब नवाज रिलीफ फाउंडेशनचे अब्दुल मुबीन अत्तारी, हनीफ अत्तारी, समीर भाई, वसीम अत्तारी, खलील अत्तारी, इम्रान शेख, जाकीर शेख, समीर भाई, वसीम अत्तारी, खलील अत्तारी, अब्दुल्ला मदनी, वसीम भाई यांच्यासह इतर सदस्य उपस्थित होते.
दावते इस्लामी हिंद चे पदाधिकारी आणि माझे बंधू सगळे कैदी बांधव आणि सन्माननीय व्यासपीठ, आज दावत इस्लामी हिंद Ahilyanagar यांच्याकडून प्लेट, प्लॅस्टिकच्या प्लेट वगैरे वाटपाचा कार्यक्रम झाला. मूळचा हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश हाच आहे की इंग्रज हे पूर्वी कारागृहाच्या प्रशासनाचं सगळं संचालन करायचे आणि त्याच्यामुळे त्यांच्यात एक मानसिकता आली होती की भारतीय लोकांना त्या जर्मनच्या भांड्यामधून देऊन त्यांना मानसिक आजारी करायचं, की त्याचे आजार जर्मनच्या भांड्यामध्ये जेवणाचे काय आजार होतात हे सगळं विज्ञानात लिहिलेलं आहे आणि ते आजार या भारतीय लोकांना व्हावेत अशी त्यांची विचारसरणी होती. आणि मग अजूनही तेच आहे, म्हणून ते कुठेतरी थांबायला पाहिजे, बदलायला पाहिजे. आणि आता ही परिस्थिती अशी बदललेली आहे की नागरिक सुद्धा भारतीय आहेत आणि कारागृहाचं प्रशासन सांभाळणारे लोक सुद्धा भारतीय आहेत आणि हे कुठेतरी थांबावं आणि आपण आपल्या नागरिकांचं आरोग्य हे जपलं जावं आणि ह्या उद्देशातून आज दावत इस्लामी हिंद यांनी ह्या प्लेट्स वगैरे आपल्याला वाटप करायला दिल्यात. मी त्यांचं तर आभार मानतो.
अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन. दावत इस्लामी जो दुनिया भर में काम कर रही है, हर शोबे के तहत दावत इस्लामी काम करती है. तो दावत इस्लामी इंडिया का एक शोबा है जी एन आर एफ, तो इसने आज विसापुर की जेल है, इसमें कोशिश की कि कैदियों के साथ मुलाकात करे, कैदियों के साथ बात करे और आज कैदियों को समझाने की कोशिश की कि आप जिस जुर्म के तहत यहाँ आए हैं तो यहाँ से जाने.
के बाद, बाहर निकलने के बाद अपनी ज़िंदगी के अंदर कुछ चेंज लाए, कुछ बदलाव लाए, ताकि आपकी आने वाली ज़िंदगी जो खुशहाल बने। और अंदर रहने के बाद ये ना सोचे कि बाहर जाऊंगा तो लोग मेरी इज़्ज़त करेंगे नहीं करेंगे। एक हिम्मत के साथ बाहर जाकर इस मुआशरे के अंदर जीने की कोशिश करें। ये दावत इस्लामी ने कोशिश की है और दावत इस्लामी का यही काम है कि जो लोग भटक गए हैं तो उनको सीधे रास्ते पे लाने की कोशिश दावत इस्लामी करती है। तो अल्लाह का शुक्र है कि आज हमने विसापुर जेल के अंदर ये कोशिश की है। अल्लाह पाक हमारी इन कोशिशों को कबूल अता फ़रमाए। आमीन या रब्बल आलमीन।
अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। दावत इस्लामी इंडिया के जानिब से ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मौके पर, जो कि पंद्रह सौ सालावा जश्न ईद मिलादुन नबी, इस मौके पर अल्हम्दुलिल्लाह दावत इस्लामी इंडिया के जानिब से जो हमारा एक डिपार्टमेंट है जी एन आर एफ के तरफ से स्कूल, मुख बधीर स्कूल, नाबीना स्कूल यानी ब्लाइंड स्कूल और जेल के अंदर भी, विसापुर खुला जेल के अंदर भी अल्हम्दुलिल्लाह दावत इस्लामी इंडिया का एक प्रोग्राम हुआ, जिसमें कैदियान के अंदर जो है नशा मुक्ति के ताल्लुक से और सेल्फ सुधारना के वास्ते अल्हम्दुलिल्लाह स्पीच हुई, मदनी हल्का हुआ और अल्हम्दुलिल्लाह इनके अंदर भी ये प्रोग्राम किया गया।